या चॅनलवर मी अनेक कथा स्पर्धा जिथे जिथे असतात त्याची माहिती देत असते. त्याबरोबरच व्यावसायिक लेखन, त्या संदर्भात ज्या संधी असतील त्याचीही माहिती देत असते. पण मध्यंतरी मला एक मेसेज आला होता की मॅडम तुम्ही स्वतः काय करता? तर थोडीशी माहिती मी माझी देते. पहिलं म्हणजे मी क्रिएटिव्ह रायटिंग म्हणजे कथा लेखक आहे मी, आणि याच्यानंतर मी कंटेंट रायटिंग क्षेत्रामध्ये आले, माझ्या अनुभवानीच आले आणि गेले अनेक वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे. प्रोफेशनल कंटेंट रायटिंग करते आणि थोडक्यात मी एक प्रोफेशनल कंटेंट रायटर म्हणजे काय की माझ्या लिखाणातून मी कमवते, अगदी सिम्पल सांगते. तर मी कमवायला सुरू केली आणि मी विचार केला की फक्त आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता ह्या गोष्टी आणखीन नवलेखकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करता येईल, तर मग मी वर्कशॉप चालू केले. जो बिगिनर लेवलचा वर्कशॉप आहे, अगदी झिरो टू एंडपर्यंत मी त्या वर्कशॉपमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही पाहिल्यावर नंतर तुमचं सराव सत्र चालू होतं, कारण नुसतं थेअरी कळून उपयोग नसतं, तुम्हाला लिखाणाची प्रॅक्टिसही लागते. तर ती प्रॅक्टिसही मी घेते, वेगवेगळ्या पद्धतीचे लेख मी लिहून घेते, त्याच्यात करेक्शन सांगते, त्यामुळे तुमच्यात एक अप तुमचं जे स्किल असतं ते आणखीन चांगलं होतं. तसेच हा चॅनल सुरू करायचा उद्देशही हाच होता की मराठी लेखकांना वेगवेगळ्या संधी कळल्या पाहिजेत, कारण कदाचित शहरांमध्ये ह्या गोष्टी कळत असतील पण बरेच खेडोपाडी चांगले चांगले मराठी लेखक आहेत ज्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, पण त्यांच्यापर्यंत अशा संधी पोहोचत नाही. त्यामुळे हा चॅनल सुरू करायचाही तोच उद्देश होता. त्यामुळे वेगवेगळ्या कथा स्पर्धा, कविता स्पर्धा, ज्या काही मला माहिती मिळते त्याची सगळी माहिती मी ह्याच्यावर सांगते. माझे न जे नवीन जे लेखकांचा ग्रुप आहे, हे लेखकांचा ग्रुप पण आमचा ऑलमोस्ट तीनशेपर्यंत गेला आहे. हे लेखक कोणते आहेत? वर्कशॉप झाले ज्यांचे झाले त्यांचा आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये पण आता माझे वर्कशॉपचे विद्यार्थी कुठे स्पर्धा असेल तर कळवत असतात की मॅडम अशी अशी स्पर्धा आहे तर नवीन लेखकांना कळवा. त्यामुळे मी तुमच्यापर्यंत भरपूर माहिती पोहोचवू शकते. सो त्यांचंही योगदान तेवढंच आहे. व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याच्यावरही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन गोष्टी कळत राहतील. आणि यासोबतच आपला टेलिग्राम चॅनल, ज्याच्यामध्ये जो आता हे दोन्ही फ्री आहेत, तुम्हाला जॉईन नुसतं करायचं आहे. तर टेलिग्राम चॅनलवर काय आहे, वेगवेगळी पुस्तकं आहेत जी ऑनलाईन अवेलेबल आहेत, मराठी पुस्तकं, ती तुम्हाला तिथे मोफत डाउनलोड करून वाचता येतील. सो तिथेही जॉईन करा. याच्या सगळ्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तर चालू करूयात की ही कथा स्पर्धा कुठे आहे. तर ही कथा स्पर्धा ऑनलाईनच आहे. स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील स्मृती प्रित्यर्थ ही मराठी कथा स्पर्धा आयोजित केली आहे.
राज्यस्तरीय आहे, त्यांचे हे नववं वर्ष आहे. तर कथा लिहून तुम्हाला पाठवायची आहे, ईमेल आहे किंवा पोस्टाने. तर यांची बक्षिसं पण त्यांनी सांगितली आहेत. पहिलं बक्षीस तीन हजार रुपयेचं, त्याच्याबरोबर मानपत्र आणि स्मृतिचिन्ह. दुसरं बक्षीस दोन हजार रुपये मानपत्र व स्मृतिचिन्ह आणि तिसरं बक्षीस एक हजार रुपये मानपत्र आणि स्मृतिचिन्ह. ही पहिली तीन आहेत आणि त्याच्याशिवाय उत्तेजनार्थ पण बक्षिसं आहेत, पाचशे रुपये मानपत्र आणि स्मृतिचिन्ह. या या स्पर्धेत भाग घेण्यासाठी कुठलंही शुल्क नाही. बऱ्याचदा या चॅनलवर मी तशाच कथा स्पर्धाची माहिती जाते सांगते, याची काहीही त्याची म्हणजे तुम्हाला त्याच्यात भाग घेण्यासाठी कुठलंही शुल्क नाही आहे. तर ही पाठवायची कशी, तर ही कथा पोस्टाने किंवा ईमेलने पाठवायची, श्रीलिपी किंवा युनिकोड या फॉन्टमध्ये लिहून पाठवायची आहे, पी डी एफ स्वरूपात पाठवायची आहे. आता हे फॉन्ट वगैरे कसे डाउनलोड करायचे त्याची या चॅनलवर एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे, तुम्ही कम ही बघून घ्या आणि तिथे जाऊन तुम्ही तसे डाउनलोड करून ते त्या फॉन्टमध्ये लिहू शकता आणि पी डी एफमध्ये जस्ट तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि ती पी डी एफ अटॅच करून पाठवायची आहे. ओके, आता शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तो भरपूर वेळ आहे, तुम्हाला दोन हजार शब्दांपर्यंत कथा लिहायची आहे. हो, शब्दमर्यादा ही दोन हजार शब्द आहे. कथेला चांगलं नाव पण द्या. कथा कशी लिहावी याची जर तुम्हाला अडचण येत असेल तर याच्यावर व्हिडिओ ऑलरेडी मी पब्लिश केला आहे, तो बघून घ्या. आत्ता मी मराठी म्हणजे आमचे जे कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप झालेले विद्यार्थी आहेत त्यांचं कथा लिखाणावर एक छोटंसं सेशन पण घेणार आहे की ज्या त्यांच्या कथा चेक करून काय कसं लिहावं याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर असे वेगवेगळे सेशन होत असतात. सो तुमचं जर वर्कशॉप झालं असेल तर तुम्हाला ह्याच्यात पण सहभागी होता येईल. पाठवायची तारीख मी सांगितलं आहे. विषय कोणता, विषयाला बंधन नाही, पण अश्लील किंवा वादग्रस्त कथा स्वीकारल्या जाणार नाहीत. परीक्षकांचा निकाल अंतिम राहील, तो विजेत्यांना कळवण्यात येईल आणि वृत्तपत्रात पण प्रकाशित करण्यात येईल. तर विजेते आहेत त्यांनी त्यांचं नाव, नंबर, फोन नंबर आणि तुमचा पत्ता ह्या सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी म्हणजे कंपल्सरी पाठवा तुमच्या ईमेलमध्ये. म्हणजे जे कथा संपल्यावर जे नाव लिहाल त्याच्या खाली सगळे डिटेल पाठवा, ईमेलमध्ये पण पाठवा, पोस्टाने पाठवत असेल तर वरती तुमचं नाव, नंबर, पत्ता लिहा. पत्ता देण्यात काहीच अडचण नसते, मोबाईल नंबर देण्यात पण काही अडचण नसते आणि विजेत्यांना ते कारण तसेही फोननेच कळवणार आहेत आणि न्यूजमध्ये जे जिंकतील त्यांचं पब्लिश होणार आहे.
विजेत्यांना व अन्य निवडक कथा साहित्य सहयोग दिवाळी अंकात प्र प्रकाशित होणार आहे. तर एकतर त्यांना बक्षीस, सन्मानचित्र प्र पेपरमध्ये नाव येणारच आहे, प्लस तुमच्या कथा त्या दिवाळी अंकात पण पब्लिश होणार आहेत. तर एकंदर खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे, जरूर भाग घ्या. पत्ता, त्यांचा पिनकोड, ईमेल ॲड्रेस हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसंच आपलं व्हॉट्सॲप चॅनलवर पण आहे. तुम्हाला जुन्या सबस्क्रायबरला माहिती आहे कसं व्हॉट्सॲप चॅनलवर सगळ्या डिटेल असतात, सो तुम्ही पण लगेच जॉईन व्हा. अंक चांगला आहे, दिवाळी अंक, त्यांची बावीस वर्षाची परंपरा आहे, तर जुना दिवाळी अंक आहे. जरूर सहभागी व्हा आणि ऑल the best. कसा वा तुम्हाला त्यांच्यात निवड झाली तर मला कळवा, I will be very happy. आणि छान वाटतं मराठी लेखक जेव्हा जिंकतात, पुढे येतात, मला जास्त आनंद होतो, त्यामुळे कळवा. Thank you.